मित्रांनो, दुसरा महाराष्ट्राचा निवडणूक पूर्व सर्वे ओपिनियन पोल. या पोलमध्ये सध्या उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीची सर्वात मोठी मुसंडी, राज्यात मोठं सत्तांतर. मित्रांनो, बघूया नेमका काय सांगतोय सर्वे. महाराष्ट्रात कोणाला किती जागा, कोणता पक्ष सर्वात मोठा, कोणता पक्ष सर्वात छोटा आणि महायुतीला जागा किती आणि महाविकास आघाडीला जागा किती. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिला प्रश्न येतोय की महायुतीमध्ये सर्वाधिक जागा कोणाला मिळतील, महाविकास आघाडीला की महायुतीला? महायुतीला एकशे छत्तीस जागा, महाविकास आघाडीला एकशे बावन्न जागा, इतरांना झिरो. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पुन्हा एकदा महाराष्ट्रात उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा साम टी व्हीचा सकाळ समूहाचा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे भाजप सत्तेतून महाराष्ट्रातून बाहेर जाणार. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न येतोय की राज्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार? भाजपला पंच्याण्णव जागा, शिंदेगटाला सत्तावीस जागा, राष्ट्रवादी शरद अ, अजित पवार यांना अठरा जागा, काँग्रेसला सदुसष्ट जागा, शिवसेना उद्धव ठाकरेंना एकतीस जागा आणि राष्ट्रवादी शरद पवारांना एक्केचाळीस जागा. म्हणजे मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना चार नंबरला राहते असा हा सर्वे सांगतोय. आपल्याला काय वाटतंय, ठाकरेला एवढ्या कमी जागा मिळतील का? आपल्याही यावरती प्रतिक्रिया द्या. त्यानंतर मित्रांनो, की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हा देखील प्रश्न सध्या जनतेसमोर मांडला गेला होता. या प्रश्नाने मात्र सध्या सत्तेत असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खूप पाठीमागे गेलेत. बघूया प्रश्न काय येतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाची कोणाला पसंती? एकनाथ शिंदे चौदा टक्के, उद्धव ठाकरे बावीस पॉईंट चार टक्के, देवेंद्र फडणवीस बावीस पॉईंट चार टक्के, नाना पटोले चार टक्के, अजित पवार पाच पॉईंट तीन टक्के.